नमस्कार, मी डॉक्टर पल्लोलू वाय एच, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिका. आज श्री जामुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर सोलापूरचे सन्माननीय अध्यक्ष करियप्पा जंगम यांच्या अध्यक्षतेखाली सेक्रेटरी रवी मेत्रे, खजिनदार लिंगराज पल्लोलू, त्याचबरोबर राजू वासादे, प्रवीण वाडे, बंटी जंगम, सिद्धराम मेत्रे, जॉन जंगम, अभिजित मेत्रे, दत्तू कोपलवार, आमच्या सर्व समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत आज सकाळी माननीय जामुनी मोची समाज सेवा मंडळ शहर जिल्ह्याचे अध्यक्ष देवेंद्रजी भंडारे साहेब, त्याचबरोबर युवक अध्यक्ष रतिकांतजी कमलापुरे, सोलापूर शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष सुधीर साहेब करटमल यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनानुसार आज पूनम गेट येथे बेमुदत धरणे आंदोलनाचा साखळी उपोषणाचा आंदोलन घेतलेला आहे. याचे कारण असे आहे की मी दोन हजार चौदा सालापासून मनपाचे तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांच्या निवड समितीने निवडलेला मी आयुक्त नियुक्त मार्फत वैद्यकीय अधिकारी म्हणून दोन हजार चौदा सालापासून कार्यरत आहे. मला सेवेला आठ वर्ष पूर्ण झाले आहेत. सोलापूरमध्ये नव्हे, संपूर्ण विश्वात आणि महाराष्ट्रात, भारत देशामध्ये कोरोना महामारी सुरू झाला. सोलापूरमध्ये कोरोना महामारी सुरू झाल्यानंतर तत्कालीन आयुक्त दीपक तावरे साहेबांनी माझी नियुक्ती मुद्रा सनसिटी नागरी आरोग्य केंद्राला केली. त्यानुसार मी सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनानुसार कोरोना प्रशिक्षण घेऊन कामकाज पार पाडले. असे असताना माझ्या आधिपत्याखालील कर्मचाऱ्यांनी कोरोना पेशंटच्या संपर्कातल्या लोकांना अशोक चौकातील वालचंद कॉलेज क्वारंटाईन सेंटरला नियमानुसार पाठवून दिले, संदर्भित केले आणि त्याचबरोबर क्वारंटाईन सेंटरमधले डॉक्टर कर्मचारी संपर्कातल्या लोकांना ॲडमिट करून घेतले. इथपर्यंत आमची जबाबदारी संपलेली असताना आमच्याकडून संदर्भित केलेले लक्षणे नसलेल्या लोकांना ॲडमिट करून घेतल्यानंतर पाच दिवसांनी तिथे क्वारंटाईन सेंटरमध्ये एक महिलेचा मृत्यू झाला आहे. त्या प्रकाराशी माझी काही संबंध येत नसताना आणि तिथे माझा ॲडिशनल चार्ज नसताना मुद्रा सनसिटी नागरी आरोग्य केंद्राच्या प्रमुख वैद्यकीय अधिकाऱ्याला विनाकारण काही चौकशी न करता, खातेप्रमुखाचा अभिप्राय न घेता, समिती गठीत न करता कोरोना पहिल्या लाटेत माझी पहिली कारवाई केलीत आणि वेतनातून दहा टक्के कपात केलेत. सदर कारवाई ही चुकीची, बेकायदेशीर आहे, अन्यायकारक आहे. म्हणून सब मनपा सभागृहामध्ये लोकप्रतिनिधी गुरुशांत उत्तरगावकर, नगरसेवक राजकुमार अंचाटे आणि वैष्णवीताई करगुळे या सगळे मेंबर लोकांनी आवाज उठवल्यानंतर आणि मी पुरावा दिल्यानंतर मला पेरनियुक्ती दिले. पेरनियुक्तीनंतर पुन्हा मी वर्ष काम केलं. कोरोनाच्या दुसऱ्या तिसऱ्या लाटेत अतिशय जीव धोक्यात घालून मी काम केले असताना पुन्हा पूर्वीच्याच कारणाने बारा तीन दोन हजार बावीसला पुन्हा तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांनी चुकीच्या माहितीच्या आधारे विना चौकशी, जबान नोंद न घेता, समिती गठीत न करता अशा प्रकारे दुय्यम दुसऱ्यांदा कारवाई करून माझ्यावर फार मोठा अन्याय केलेत. माझं आर्थिक नुकसान झालेले आहेत. आज माझे वैवाहिक जीवन आहे, माझी मुली आहेत, आज माझा संसार अतिशय आल अपेष्टा सहन करते, आर्थिक परिस्थितीमध्ये फार अडचणीत आलो आहे. अशा कारवाई कोरोनामध्ये एकतर मी जीव धोक्यात घालून काम केलं आहे, याचा कदर करून माझा सन्मान देण्याऐवजी मला आज आंदोलन करायला भाग पाडलेले मनपा प्रशासन आणि विद्यमान आयुक्त तेली मॅडम यांना आमचे समाज जामुनी मोची समाज शहर जिल्ह्याचे अध्यक्ष देवेंद्रजी भंडारे साहेब आणि स्थानिक अध्यक्ष लष्करचे करियप्पा जंगम, प्राध्यापक नरसिंह आसादे, लिंगराज पल्लोलू, रवी मेत्रे व सगळे नगरसेवक अंबादास बाबा करगुळे या सगळ्या लोकांनी भेटून शिष्टमंडळ निवेदन दिल्यानंतरही सिव्हिल सर्जन आणि कलेक्टरचा निर्देश असतानाही मनपा आयुक्त शीतल मॅडम यांनी डोळेचाक करते, दुर्लक्ष करते, वस्तुस्थिती लक्षात घेत नाही आणि नियुक्ती देत नाहीत. अशा मनपा प्रशासनाच्या आडमुठपणाच्या धोरणामुळे आज आम्ही फार अडचणीत आलो आहे. म्हणून आपल्या लोक प्रहार चॅनलच्या माध्यमातून आणि बंधुप्रेमच्या माध्यमातून ज्या कोरोनाचा संसर्ग सोलापूर शहरवासियांसाठी जीव ओतून मी काम करून संसर्ग आटोक्यात आणला आहे, मृत्यूच्या संख्या कटवलेल्या आहे, याचा विचार करून मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून शीतल तेली मॅडमना एवढे सांगू इच्छितो की आपण आयुक्त आहे, वस्तुस्थिती लक्षात घेऊन आपण संविधानिक पदावर आहात, तुम्ही आमच्या कोरोनाचा कामाचा कदर करून आणि वस्तुस्थिती लक्षात घेऊन तुम्ही आमची नियुक्ती त्वरित करावी अशी आपल्याला विनंती आम्ही करीत आहोत.